एक कविता सादर करायची आपल्याला, सर्वांनी सादर करणार का? चला. एक होत गाव, गावात होती माणसं, बाजारात जाऊन घेत होती कंस. एक होत गाव, एक होत गाव, पापडाचेही होते दुकान. बाजारात आलं माकड, त्याने खाल्ला पापड. माझी गोष्ट संपली. तुम्ही मोठ्याने बोंबलले, परीक्षेला बसले, चांगले अक्षर काढणार, हेच तुमचं मार्क. गुड. चला, प्रश्न सहावा, खालील कविता वाच व दिलेल्या प्रश्नाचे उत्तर लिही. सर्वांनी ॲक उभं राहून ॲक्शन सहित वन, तिथं जागेवरच वन टू थ्री स्टार्ट. छान, सिट डाऊन.